गौतम बुद्धांच्या धम्मदीक्षेचे दोन प्रकार, ज्याला संघ म्हटले जाते. भिक्खू होणे हा धम्मदीक्षेचा एक प्रकार. सामान्य अनुयायी किंवा उपासक होणे हा धम्मदीक्षेचा दुसरा प्रकार. भिक्खू आणि उपासक यांच्या मार्गात चार बाबी वगळल्यास कोणताही दुसरा फरक नाही. उपासक हा गृहस्थच राहतो, तर भिक्खू हा गृहहीन म्हणजे परिव्राजक बनतो. उपासक आणि भिक्खू या दोघांनाही आयुष्यात काही नियमांचे पालन करावे लागते. उपासकाला संपत्ती बाळगता येते, तर भिक्खूला संपत्ती बाळगता येत नाही. उपासक होण्यासाठी कोणताही संस्कार करण्याची आवश्यकता नाही, परंतु भिक्खू होण्यासाठी उपसंपदा नावाचा संस्कार विधी करावा लागतो. भगवान बुद्धांकडे दीक्षेसाठी आलेल्या लोकांना भगवान बुद्धांनी भिक्खू व काहींना उपासक बनविले. आपण भिक्खू व्हावे असे कोणत्याही उपासकाला वाटले तर तो भिक्खू होऊ शकतो. भिक्खू संघात प्रवेश देण्याच्या बाबतीत गौतम बुद्धांनी कोणताही भेद मानला नाही, स्त्री पुरुष भेद मानला नाही, जाती भेद सुद्धा मानला नाही. नमो बुद्धाय, जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम.